चला मंडळी, आज गावरान घरगुती स्वाद क्लाउड किचनमध्ये मस्त खानदेशी वांग्याचं भरीत दाखवणार आहे मी. आज चंपाषष्टी आहे आणि त्यानिमित्ताने मी वांग्याचं भरीत बनवणार आहे. तर चला आपण पण बघा. आता मी बघा हे वांगे असे भाजून घेतलेले आहेत. थोडंसं कढईत तेल टाकलं आधी आणि अशा फोडी केल्या वांग्यांच्या आणि ते मीठ टाकून थोड्याशा मस्त एक ताट ठेवून झाकण ठेवून आणि शिजवून घेतले मी ते. आणि आता परत पुन्हा इथं तेल टाकलं. आता त्या तेलात आपण मोहरी टाकली, थोडेसे जिरे, थोडासा हिंग आणि हे असं वाटण केलेलं आहे मिरची, लसूण आणि कोथिंबीर, हे पण असं टाकून देऊया. असे भरडा शेंगदाणे केलेले आहेत थोडेसे, हे भरडा शेंगदाणे पण टाकून देऊया आणि छान परतून घेऊया. चला छान परतवलं गेलेलं आहे. आता कांदा टाकून घेऊया. आता कांदा छान परतवला की अशी कांद्याची पात बारीक कापून घेतलेली बघू शकता. ही कांद्याची पात पण आपण भरतात ॲड करणार आहोत. खूप मस्त टेस्टी भरीत होतं हे, तुम्ही पण एकदा नक्कीच करा आणि एकदम पटकन होणारं भरीत आहे. अगदी म्हणजे पाच मिनिटात भरीत होऊन जातं तुमचं हे. चला बघू शकता आता कांदा छान परतवला गेलेला आहे. कांद्याचा रंग चेंज बद म्हणजे रंग बदलेपर्यंत आपल्याला परतवायचं आहे. आता आपण त्यात थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला, थोडासा टेस्टसाठी आणि लगेच कांद्याची पात, कांद्याची पात पण छान परतवून घेऊ. चला कांद्याची पात पण टाकली गेली आपली. काय मस्त सुगंध दरवळला, खूप छान. तो जो आपण ठेचा केलेला होता मिरची, लसूण, कोथिंबीर, त्या ठेच्याचा अप्रतिम सुवास सुटलेला आहे. आता आपण हे भाजलेले वांगे टाकून देऊया.
चवीप्रमाणे आपलं सॉरी आपण वांगे शिजवतानाच मीठ टाकलेलं असतं म्हणून मीठ टाकायची गरज नाही. चला आता आपण हे छान मस्त मॅश करून घेऊया. चला छान बघू शकता मस्त मिक्स झालेलं आहे भरीत. आ हा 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 काय मस्त झालेलं आहे भरीत. आता मस्त गरम गरम भाकरी करूयात. चला मी आता भाकरी करून घेते आणि दाखवते तुम्हाला मस्त वांग्याचं भरीत, भाकर, कांदा आणि मग बघा कसं भरीत होतं. चला मी आता भाकरी करून घेते, तोपर्यंत आपण एक थोडीशी एक दोन मिनटासाठी वाफ होऊ देऊयात. चला आपल्या भाकरी पण तयार झाल्या. आता आपण भरीत वाढूया. भाकरी आज चंपाषष्टी स्पेशल. आणि बघा मी तुम्हाला दाखवते की कशी टेस्ट आहे आणि तुम्ही पण नक्कीच बघ बनवून बघा असं भरीत. खूप म्हणजे इतकं ना तोंडावर अगदी अशी चव रेंगाळत राहते त्याची. आत्तासुद्धा अगदी असा भन्नाट वास सुटलेला आहे छान मस्त लसूण मिरचीच्या ठेच्याचा, खूपच मस्त. चला मी ताट करते आणि दाखवते तुम्हाला. चला बघा कसा मस्त ताट झालेलं आहे. वांग्याचं भरीत, भाकर, कांदा आणि सोबत ही अशी थोडीशी सुकी गिलक्याची भाजीसुद्धा बनवली, कारण आमचा एक मेंबर वांग्याचं भरीत खात नाही, तर त्याचीसुद्धा आपण ताटाला मस्त आपलं छान ताट भरलेलं वाटेल. ही भाजीसुद्धा खूप मस्त होते, म्हणजे अगदी जे जे मेंबर तुमचे गिलके खात नसतील ते मेंबर गिलके खायला लागतील अशी गिलक्याची भाजी होते. जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि आणि आमच्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट फार महत्त्वाचा आहे, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणते. आणि आता यावेळेस पण थोडंसं उशीरच झाला व्हिडिओ टाकायला, थोड्या अजून अशा काही अडचणी आल्या होत्या. तर आता मी तुम्हाला बघा वांग्याचं भरीत, भाकर खूप मस्त आणि खूपच छान, खूप मस्त. तुम्ही पण नक्कीच बनवून बघा आणि आवडेल तुम्हाला ही रेसिपी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करत चला आणि कमेंट करून नक्कीच कळवत चला. चला धन्यवाद मंडळी.